नमस्कार, टेस्टी रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण गावरान पद्धतीची हरभऱ्याची शेंडे खुडून आणलेली भाजी बनवतोय. ही भाजी तुम्ही सुकीसुद्धा बनवू शकता आणि आता ही ताजी असते या सीझनमध्ये, म्हणून आपण ताजी बनवून खायची. इतर वेळेस आपण ही सुकवून वाळवलेली भाजी करू शकतो. शेंडे खुडून आणलेले आहेत शेतातील ताजे. आता याला आपण चांगली निवडून घ्यायची. यामध्ये अळ्यासुद्धा असू शकतात. आता फवारणीमुळे आपल्याला भाजी चांगली धुवायची आहे. अशा प्रकारे आपले हे शेंडे निवडून झालेले आहेत. यापासून आपल्याला सुकी आणि पातळ अशा २ भाज्या बनवायच्या आहे. पातळ भाजी बनवून घेऊ आधी. त्यासाठी एक छोटी वाटी चणा डाळ आणि शेंगदाणे भाजी धुवून घेतली आणि त्यामध्ये हळद टाकली. आता यामध्ये पाणी घालायचं आणि कुकरला ३ शिट्ट्या काढून घ्यायच्या. अशा प्रकारे आपली ही भाजी तयार होईल शिजून. आता याला फोडणी तयार करू आपण. तेल तापलेलं आहे, जिरे मोहरी आणि हिंग घालून झालेला आहे. यावर आता बारीक कापून घेतलेला कांदा घालायचा. तो परतून झाल्यानंतर लसूण, जिरे, हिरवी मिरची आणि कोथिंबीर याची पेस्ट घालायची आहे. हा एक हिवाळी रानमेवाच आहे, कारण हिवाळ्यामध्येच ताजी भाजी मिळते. इतर वेळेस आपल्याला सुकवूनच खायची असते. अतिशय स्वादिष्ट लागणारी अशी ही हरभऱ्याची भाजी आहे. तुम्ही सुद्धा आवर्जून करून बघा. गावाकडे हरभरा पेरला म्हणजे शेंडे खुडून आणि वाळवून ठेवतात, म्हणजे आठवण आली की केव्हाही आपल्याला ही भाजी बनवता येते. त्याचप्रमाणे आपण आंबाडीची सुद्धा वाळवून ठेवतो, मेथीची सुद्धा वाळवून ठेवल्या जाते. मिरचीचा ठेचा परतून झालेला आहे, त्यामध्ये हळद घातली आणि 1 ते 1.5 चमचा आपल्याला चणा डाळीचं पीठ घालायचं आहे. आपली जी घोटलेली भाजी आहे आपण त्यामध्ये सुद्धा बेसन मिक्स करू शकतो, पण आज आपण तेलात घातलेलं आहे. चणा डाळीचं पीठ परतून झालेलं आहे. आता आपली शिजलेली डाळ आहे ती रवीने घोटून घेतली आणि आपल्याला आता जेवढी पातळ लागेल किंवा घट्ट लागेल त्या अंदाजाने यामध्ये पाणी किंवा मग चणा डाळीचं पीठ मिक्स करायचं. तुम्ही यामध्ये हवं तर चणा डाळऐवजी तूर डाळसुद्धा वापरू शकता. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. छान उकळी येऊ द्यायची. अशी झटपट होणारी आपली हरभऱ्याच्या पानाची रस्सा भाजी तयार झालेली आहे. आता बनवायची आपल्याला सुकी भाजी. गॅसवर आपण कढई ठेवली, त्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरे मोहरी घालायची. तडतडल्यानंतर कांदा घालायचा. थोडा परतून झाल्यानंतर लसूण, जिरे, हिरवी मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट घालायची आणि त्यामध्ये आपल्याला हरभऱ्याची धुतलेली भाजी घालायची. चवीनुसार मीठ घालायचं. अशी ही झटपट होणारी आपली सुकी भाजीसुद्धा लवकर तयार होईल. भाजीलाच मीठ घातल्यानंतर थोडं पाणी सुटेल, यामध्ये पाणी घालायची आवश्यकता नाही आहे. अशी वाफेनेच ही भाजी शिजून जाते, शिजायला फार वेळ लागत नाही. अशा प्रकारे स्वादिष्ट अशी हरभऱ्याची भाजी तयार झालेली आहे. ज्वारी, बाजरीची किंवा चपातीसोबत तुम्ही या भाजीचा आस्वाद घेऊ शकता. अशा प्रकारे आपल्या २ रेसिपीज तयार झालेल्या आहेत. तुम्हाला जर माझ्या आजच्या रेसिपीज आवडल्या असतील तर माझ्या रेसिपीला लाईक, शेअर आणि कमेंट्स जरूर करा.
लाईक करायला अजिबात विसरायचं नाही. तसेच माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा, सोबत बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन आणि चमचमीत रेसिपीज बघायला मिळतील. चला तर गरमागरम फुलका आणि आपली हरभरा भाजी आहे की नाही रानमेवा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.